नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. या दोन वस्तू कायम तुमच्या जवळ ठेवा, कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. कोणत्या आहेत या दोन गोष्टी? संपूर्ण व्हिडिओ पाहण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि तुमचे नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या दोन वस्तू तुम्ही तुमच्याजवळ नेहमी ठेवल्या तर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूपच सारे बदल झालेले दिसून येतील. तुमची हळूहळू प्रगती झालेली तुम्हाला दिसून येईल. तुमच्या घरामध्ये बरकत निर्माण होईल. तुम्हाला तुमच्या उत्पन्नाचे नवनवीन मार्ग मिळतील. तसेच जर कोणत्या अडचणी असतील, कोणत्याही समस्या असतील तर त्याच्यामधून तुम्हाला मार्ग नक्की मिळतील. या दोन वस्तू तुम्हाला तुमच्याजवळ ठेवायच्या आहेत, त्यामुळे तुमच्याजवळ लोक आकर्षित होतील, लक्ष्मी आकर्षित होईल. तुमचे जे नवग्रह आहेत ते शांत होतील आणि जेव्हा नवग्रह माणसाच्या आयुष्यामध्ये शांत असतात तेव्हा त्याच्या आयुष्यामध्ये कशाचीही कमी राहत नाही. फक्त या दोन गोष्टी तुम्हाला नेहमी तुमच्याजवळ ठेवायच्या आहेत. तसेच या दोन गोष्टी तुमच्याजवळ का ठेवायच्या आहेत, कशा पद्धतीने ठेवायच्या आहेत, तसेच या दोन गोष्टी तुमच्याजवळ ठेवल्यामुळे त्याचे काय फायदे आहेत, हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण नवग्रहांविषयी माहिती जाणून घेऊया. ज्यांच्या पत्रिकेतील गुरुग्रह हा प्रबळ नसतो, म्हणजेच गुरुग्रह हा कमकुवत असतो, त्यांना प्रत्येक कामामध्ये अपयश येते, अडचणी निर्माण होतात किंवा कोणतेही काम त्यांचे पूर्ण होत नाही. कोणतंही काम त्यांनी हाती घेतलं तर त्याच्यामध्ये अडथळे निर्माण होतात. ज्यांच्या पत्रिकेतील गुरुग्रह हा प्रबळ नसतो त्यांना पुष्कराज हा खडा घालायला सांगतात. परंतु हा पुष्कराज जे रत्न आहे ते सर्वांना परवडणारे नसते. तसेच ज्यांना मानसिक त्रास असतो त्यांना मूर्ती धारण करायला सांगितले जाते. मोत्याची अंगठी ही चांदीमध्ये असते आणि ती करंगळीमध्ये धारण केली जाते. करंगळीमध्ये मोती धारण केल्याने माणूस शांत राहतो, त्याचा मानसिक त्रास हा कमी होतो. आपल्या पत्रिकेतील गुरुग्रह हा जर प्रबळ असेल तर आपल्याला मानसन्मान मिळतो, बाहेर समाजामध्ये आपल्याला प्रतिष्ठा मिळते. तसेच घरामध्ये शुभकार्य होत राहतात, धार्मिक कार्यही सारखी होत राहतात. घरामध्ये वातावरण हे एकदम शांत राहते, भांडण कटकट होत नाही. मोती किंवा पुष्कराज रत्न धारण केल्यामुळे त्या रत्नांचा स्पर्श आपल्या शरीराला होतो आणि आपल्या पत्रिकेतील ग्रह बदलण्यास याचा उपयोग होतो. म्हणजे कोणत्याही गोष्टीचा आपल्या शरीराला स्पर्श होणे महत्त्वाचे आहे. आज आपण अशा दोन गोष्टी जाणून घेणार आहोत.
त्या गोष्टी आपल्या शरीराला स्पर्श करणार आहेत, त्याच्यामुळे त्याचा फायदा हा आपल्याला नक्की मिळणार आहे. या दोनही वस्तू यापुढील जे रत्न आहे त्या रत्नाप्रमाणेच काम करतात. आपल्या नवग्रह आहेत त्यांना शांत करतात. आपल्या आयुष्यात प्रगतीला सुरुवात होते. आपल्या घरात आनंदी वातावरण निर्माण होते. तसेच आपल्या घरामध्ये हळूहळू बरकत यायला सुरुवात होते. आपले ग्रह जर शांत असतील तर आपल्या ग्रहांमध्ये जर काही दोष नसेल तर आपण कोणत्याही काम करत असू त्या कामांमध्ये आपल्याला यश मिळतेच मिळते. अशा या दोन वस्तू आहेत. खाऊचे पान म्हणजेच कोणी त्याला विड्याचे पान असे देखील म्हणतात. हे विड्याचे पान देवी देवतांना प्रसन्न करणारे पान आहे. आपण नेहमीच आपल्या देवी देवतांना पानाचा विडा अर्पण केला पाहिजे. लक्ष्मीला, कुलदेवीला किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांना पानाचा विडा अर्पण केला पाहिजे. याचे कारण असं आहे की पानाचा विडा हा देवी देवतांना अतिशय प्रिय आहे. याच्यामध्ये ज्या वस्तू आहेत म्हणजेच काथ्या, खोबरं हे देवी देवतांना आवडणाऱ्या वस्तू आहेत. आता आपल्याला आपल्याजवळ ठेवण्याच्या वस्तूंपैकी पहिली वस्तू आहे ती म्हणजे बडीशोप. काय ठेवायचे आहे बडीशोप? तर बडीशोप आपला बुध ग्रह आणि शुक्र ग्रह मजबूत करते. त्यामुळे बुध ग्रह आणि शुक्र ग्रह प्रसन्न करण्यासाठी आपल्याला आपल्याजवळ बडीशोप ठेवायची आहे. ज्या व्यक्तीचा शुक्र ग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीच्या आयुष्यात कोणतीही आर्थिक अडचण, पैशासंबंधित समस्या येत नाही. त्यांचे जीवन आयुष्य आरामाचे होते. तसेच त्यांना शुक्र ग्रह मजबूत असतो, ते लक्झरी आयुष्य जगतात. तसेच आपल्याला बडीशोप बरोबर काळी मिरी घ्यायची आहे. तर काळी मिरी का घ्यायची आहे? तर काळी मिरी शनिग्रहाला शांत करण्याचं काम करते. आपल्या शरीराला जर बडीशोप आणि काळी मिरीचा स्पर्श सतत झाला तर आपल्या कुंडलीतील सर्व ग्रह हे शांत होतात. शनिदेव, शनी महाराज शांत होतात आणि आपल्या सर्व समस्या कमी होतात. कोणतीही अडचण येत नाही. तसेच आपण जे काही काम करू इच्छितो ते काम पूर्ण होते. त्या कामांमध्ये कोणतीही अडचण येत नाही. त्यामुळे कामांमध्ये जर आपल्याला अडचण आली नाही तर आपोआपच आपल्या घरामध्ये बरकत निर्माण होते. त्यामुळे लक्ष्मीचा वास कायम राहतो आणि लक्ष्मीचा वास कायम राहिल्यामुळे आपले घर आनंदी होत राहते. घरामध्ये आनंदी वातावरण निर्माण होते. घरातील सर्व सदस्य हे आनंदी राहतात. त्यांच्या सर्व गरजा पूर्ण होतात. आपल्याला मानसिक स्वास्थ्य मिळते. घरामध्ये सुख समृद्धी येते. बडीशोप आहे ती तुम्ही कितीही घ्या, अर्धा चमचा कितीही तुमच्या इच्छेनुसार बडीशोप कितीही घ्या, पण काळी मिरी मात्र तुम्हाला जो तुमचा मूल्यांक आहे त्याच्यानुसारच घ्यायचा आहे. आता मूल्यांक म्हणजे काय? तर तुमची जी जन्मतारीख आहे त्याची बेरीज करून येणारी जी संख्या आहे ती तुमचा मूल्यांक असतो. आता तुमची जन्मतारीख किती आहे? समजा तुमची जन्मतारीख 18/10/1995 आहे तर तुमचा मूल्यांक नंबर 9 येईल, बरोबर. जर तुमची जन्मतारीख 28 असेल तर 2 + 8 बरोबर 10 आणि 10 + 0 म्हणजे 1, सॉरी 1 + 0 म्हणजे 1, तुमचा मूल्यांक झाला 1. जर तुमची जन्मतारीख 9 असेल तर तुमचा मूल्यांक हा 9 असेल, म्हणजे तुम्हाला तुमच्या मूल्यांकानुसार काळी मिरी घ्यायची आहे. 9 मूल्यांक असेल तर 9 काळी मिरी घ्यायची आहे. 1 मूल्यांक असेल तर 1 काळी मिरी घ्यायची आहे. तसेच 8 मूल्यांक असेल तर 8 काळी मिरी घ्यायची आहे. लक्षात ठेवा, काळी मिरी ही तुम्हाला तुमच्या मूल्यांकानुसार घ्यायची आहे. आता तुम्हाला मूल्यांक म्हणजे काय हे नक्कीच समजले असेल तर त्यानुसार काळी मिरी आपल्याला घ्यायची आहे आणि अर्धा चमचा बडीशेप घ्यायची आहे. हे दोन्हीही तुम्ही एकत्र करून तुम्ही जर ड्रेस घालत असाल तर ड्रेसच्या ओढणीला थोडीशी गाठ मारून त्याच्यामध्ये ते बांधू शकता किंवा तुम्ही साडी घालत असाल तर साडीच्या पदराला या बडीशेप आणि काळी मिरीची गाठ बांधायची आहे. तसेच जर तुम्ही साडी ड्रेस घालत नसाल तर तुमच्या गळ्यामध्ये तुम्ही याची छोटीशी तावीज तुमच्या गळ्यामध्ये घालू शकता. काहीही करून कसेही करून तुम्हाला हे दोन्ही एकत्र तुमच्याजवळ ठेवायचे आहे. यामुळे तुमची उत्तरोत्तर प्रगती होत जाईल, तुमच्या घरामध्ये बरकत येत जाईल, तुमचे ग्रह पूर्णपणे शांत होतील. शनी महाराज शनिदेव हे पूर्णपणे शांत होतील. ग्रह शांत झाल्यामुळे तुमच्या मार्गामध्ये कोणत्याही अडचणी येणार नाहीत. ही जी बडीशेप आणि काळी मिरीची जी पुडी आपण तयार केलेली आहे ही महिलांनी त्यांच्या मासिक धर्म आल्यानंतर अगोदर जी पुडी आहे ती विसर्जन करायची आहे. ते तुम्ही कुठेही करू शकता. शेतात, मातीत किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे आणि मासिक धर्म संपल्यानंतर पुन्हा नवीन पुडी तयार करायची आहे. पुरुषांना जेव्हा काही सूतक आले असेल तेव्हा ती जुनी पुडी विसर्जित करायची आहे आणि नवीन पुडी तयार करायची आहे. जोपर्यंत ती पुडी काम करत आहे असे वाटत आहे तोपर्यंत ती पुडी तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. तुम्हाला जर असं वाटलं की आता आपलं काही काम होत नाहीये तर ती पुडी तुम्हाला विसर्जित करायची आहे आणि नवीन पुडी आपल्याजवळ ठेवायची आहे. त्याचबरोबर तुम्ही लक्ष्मी मातेला नेहमी वेलची किंवा लवंग वाहत जा. तुम्ही कोणतेही महत्त्वाचे काम करत जात असाल तेव्हा 2 लवंगा तुमच्या तोंडात ठेवून बाहेर जावा. यामुळे तुमचे काम हे नक्की होईल. आपल्या घरामध्ये नेहमी दालचिनी, लवंग आणि वेलची हे असायलाच पाहिजे. या वस्तू आपल्या घरातून कधीही संपू देऊ नका, कारण या वस्तू आहेत म्हणजे वेलची, लवंग, दालचिनी या लक्ष्मीकारक आहेत. यामुळे या वस्तू आपल्या घरामध्ये नेहमी असायलाच हव्यात. तसेच दर शुक्रवारी किंवा पौर्णिमेला तुम्ही लक्ष्मी मातेला लवंग, वेलची वाहू शकता. त्यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता वास करेल, लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. घराची हळूहळू बरकत. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण या गोष्टी तुम्ही एकदा नक्की श्रद्धा आणि विश्वासाने करून पहा. तुम्हाला याचा अनुभव हळूहळू नक्की येईल. म्हणजे लगेच काही तुम्हाला याचा अनुभव मिळणार नाही, पण काही कालावधी गेल्यानंतर तुम्हाला हे नक्की जाणवेल की तुमचे जीवन आता बदललेले आहे. तुम्ही अगोदर जसे आता तुमची हळूहळू प्रगती होत असल्याचा तुम्हाला अनुभव येईल.